करता येते? अनु काय करते?
तुझ्या अंगात
हम्म?
मी होतं पाणी
मातीत कसं खेळता तुम्ही? कसं बसलाय?
खेळायला.
हम्म? तुला वरती ये म्हटलं खेळायला, तू खाली का जाते खेळायला?
इथं माती माती नाहीये.
मग काय? चिकू काय करतोय? चिकू झालं का खेळून?
नाही, आमचं नाही खेळून झालं.
कधी होणार आहे?
माझं नाही झालं.
कधी होणार आहे? मातीत बसून कोण खेळतं का?
लाटली लाटली होणार, लाटली होणार. प्यास लागली की दीदी, मम्मा, प्यास लागली की बॉटल इथंच होणार तिला आणि भूक लागली की तिथेच आणून जेवाय.
पिलू खेळते का बघ बरं. हम्म. नाही नाही, उठा मातीतून.
नाही नाही
अरे मातीत नाही खेळायचं.
नाही, ते मी चिकूला सांगेन, मग मग चिकू मी पार्टी करीन.
पिलू खेळते का बघ बरं.
मी अजून एक मातीत खेळते. चल मग खेळाय.
मातीत नाही जायचं. मी दार लावणार आहे, दार लावणार आहे मी आता. बसा मातीत. चला, झालं का? हातपाय तोंड धुवा स्वच्छ. चला उरका पटकन. अनु रांगोळी काढतो, रांगोळी.
हा,
अनु तू काय करते?
मी करते.
आ
हात हात करते.
आता दीदीला मारायला. चला पटकन आतमध्ये या, चला पटकन. काय झालं बाळा? नको तसं करू, नाकात जाते घाण. नको सोनू, सोनू तू मातीत नाही जायचं. मातीत गेल्यावर ना मग अंगाला माती लागते, खराब होतं सगळं मग.
बाय. मम्मा, आधी तर रांगोळी बनवून झाली.
आता एक शेंगा आहे.